एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
शासकीय कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. जिल्ह्यातील हजारो सरकारी निमसरकारी अधिकारी कर्मचारी संपात झालेत सहभागी. संपूर्ण राज्यभरासह बुलडाणा जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी आजपासून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली जुनी पेन्शनची मागणी वर्षभरात संघटनेने रेटून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर बुलडाणा जिल्हा मुख्यालयात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जुनी पेन्शनचा एल्गार पुकारण्यात आला असून यामध्ये जिल्ह्यातील विविध प्रभागातील प्रशासकीय सेवा देणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांनी या बेमुदत काम बंद आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. जोपर्यंत जुन्या पेन्शनबद्दल निर्णय होत नाही तोपर्यंत कार्यालयात हजर राहणार नाही अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
आणि आम्हाला पेन्शन द्या. जीतेंगे तो ही लढेंगे और इस बार जीत के रहेंगे. एकच मिशन,
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची.
द्या, नाही तर आम्हाला पेन्शन द्या. थकलो आम्ही, थकलो. टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या.
त्यांनी सुद्धा या बाईटमध्ये सहभागी व्हायचं आहे.
अ, कारागृह मध्यवर्ती संघटना सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. अ, या संपामध्ये मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला पेन्शन द्या सरकार. आम्ही बोलून आता शब्दही संपले आहेत, आम्ही थकलो आहोत. आता तरी आमची आर्त हाक ऐका. आता कुठलंही गाजर देऊ नका, मात्र आता फक्त पेन्शन द्या सरकार, एवढी आमची आर्त हाक ऐका. अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पवित्रा तर आता आम्ही हातात घेतलाच आहे, पण येणारी निवडणूक मध्ये आमचं मतदान हे फक्त जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा.
हा राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप हा ना ना इलाज असतो. शासन आमच्या जुनी पेन्शन ही योजना मान्य न करत असल्यामुळे सुरू करण्यात आलेला आहे आणि ह्या संप सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना, गरीब जनतेला जो त्रास होणार आहे तो त्रास आमच्यामुळे नाही तर शासनामुळे होत आहे आणि त्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही कर्मचारी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या संपामध्ये जेवढा काळ संप चालेल तो कालावधी आम्ही पुढे भरून काढू, ही ग्वाही आपल्या मीडियामार्फत सर्व जनतेला कळवतो. आणि आज आजपर्यंत जी आमची मागणी चालू आहे, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी, ती जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आमचा संप असाच सुरू राहील आणि यामध्ये सुरू राहील व शासन जोपर्यंत मंजूर करत नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच ठेवणार आहोत. हे एवढे आव्हान मी सर्व कर्मचाऱ्यांना करतो आणि सर्व कर्मचाऱ्यांनी या संपात हिरिरीने व स्वतःहून सहभागी व्हावे असे आवाहन देखील करतो.